आज मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी सायंकाळी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने आंबेगाव तालुक्यातील अनेक ठिकाणी हजेरी लावली. पाऊस जोरदार चालू असतानाच शेतकरी सुनील बबनराव चासकर, महाळुंगे पडवळ यांच्या कांद्याच्या बराखीस भीषण आग लागली.
मी बाहेर दारात उभा होतो, दारात.
या आगीत संपूर्ण कांद्याचे मोठे नुकसान झाले.
आवाज गेला, एक मिनिट बरं का.
संबंधित शेतकऱ्याचे हजारो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. वीज कोसळून आग लागल्याच्या घटनेनंतर गावातील सरपंच सुजाता चासकर यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि ग्रामस्थांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्याचा अतोनात प्रयत्न केला. सुदैवाने शेजारी कोणतेही घर नसल्याने मोठा अनर्थ टळला. सदर घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी कृषी व महसूल विभागाकडे पंचनाम्याची मागणी केली असून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला शासनामार्फत तात्काळ आर्थिक मदत मिळावी अशी मागणी केली आहे.
ते सरपण आम्ही आग पळवली ना.
वाढत्या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचे नुकसान भरून काढण्यासाठी प्रशासनाने तत्परतेने पावले उचलावीत अशी अपेक्षा ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. सदर बातमी आहे महाळुंगे पडवळ येथून प्रतिनिधी संतोष चिखले.
पाणी पाण्याने उलट अजून पेटन ते.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.